माझा नमस्कार. माझे नाव हर्षदा नारायण नेटके आहे. आज मी माझ्या वडिलांविषयी बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम मी तुम्हाला माझ्या वडिलांचे नाव सांगते. माझ्या वडिलांचे नाव नारायण भीमाजी नेटके आहे. माझे वडील मला खूप आवडतात. माझे वडील आमच्या सर्वांसाठी खूप कष्ट करतात, जसं की तुमचेही वडील तुमच्यासाठी कष्ट करतात. सगळ्यांचे वडील सगळ्यांसाठी म्हणजे त्यांच्या परिवारासाठी, कुटुंबासाठी खूप कष्ट करतात. आप वडील जर आपल्याला खवळले तर वाईट वाटून कधीच घ्यायचं नाही, कारण ते आपल्या भल्यासाठीच खवळते. धन्यवाद.
हां, बोल.
आईचे नाव दीपिका आकाश जगताप. ती माझ्यावर खूप प्रेम करते व ती प्रेमळ आहे. मला वाटतं की ती देवापेक्षा खूप मोठी आहे. Thank you.
माझे नाव अक्षरा बाळासाहेब राजगुरू. मी इयत्ता पाचवी तुकडी अ मध्ये शिकत आहे. मी तुमच्यासमोर आई याविषयी बोलणार आहे. माझ्या आईचे नाव अश्विनी बाळासाहेब राजगुरू आहे. माझी आई माझ्यासाठी म्हणजे माझी आई रोज मला सकाळी सहा वाजता उठवते, माझ्यासाठी डब्बा बनवते आणि माझी काळजी घेते. Thank you.
हां,
त्या बघ तिथं बसला.
तुझं नाव सांग पूर्ण.
माझं नाव शिवम प्रमोद भिंगारदेव. मी आत्ता पाचवी मध्ये शिकत आहे. माझ्या मित्राचे नाव, तुझं नाव काय रे? लक्की अमोल हातरुणकर आहे. झालं.
काय आहे तो मित्र?
सर्वांना नमस्कार. माझे नाव पुरी प्रकाश साळवे. मी आता पाचवी तुकडी या शिकत. आज मी तुम्हाला आईविषयी सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी विनंती. आ माझी आई खूप चांगली आहे आणि माझ्या आईचे नाव मनीषा साळवे आहे. माझी आई सकाळी पहाटे पहाटे उठून मला डब्बा करते, माझी रक्षा करते आणि मला सोडवायला येते. माझी आई माझ्यासाठी कष्ट करते. माझी आई ना मला कधी रागवली तर मी कधीच तिचा राग मानून नाही घेत, कारण की ती मला रागवती तर माझ्या भल्यासाठीच रागवते. मी कोणती चूक केली तेव्हा ती मला रागवते, तशी नाही रागवत. Thank you.
माझं नाव सुमिती मारुती सुरवसे आहे. मी एकदा त्या तुकडी अ मध्ये आहे. मी आज वडिलाविषयी बोलत आहे. मा माझ्या वडिलांचं नाव सुमिती मारुती. अरे.
हं. मारुती.
मारुती सुरवसे आहे.
हां.
माझे पप्पा मा वडील माझे वडील माझ्यासाठी खूप कष्ट करतात. त्यांनी मला हाणलं तरी मला काही वाई वाईट वाटत नाही. खूप छान आहेत.
तुझे सगळे लाड पुरवतात का?
हो.
हां, मग सांग ना मग.
माझे सगळे लाड पुरवतात. मी जे म्हणेन जे आणून देतात.
हं. कुटुंबाची काळजी घेतात.
कुटुंबाची काळजी घेतात, कष्ट करतात.
मला माझे वडील.
मला माझे वडील खूप आवडतात.
छान.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी सचिन आळकुटे. मी आत्ता पाचवी तुकडी अ मध्ये शिकत आहे. मी आज आईबद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम नम्र विनंती. माझी आई खूप चांगली आहे. माझी माझी आई माझ्यासाठी खूप कष्ट करते. लवकर लवकर उठून मला डबा करून देते आणि शाळेत पाठवते. मा स माझी आई खूप चांगली चांगली आहे. माझी आई लवकर उठून पप्पांना, मला, माझ्या भावाला ना डबा करून देते. Thank you. माझी आई चांगली आहे खूप.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव धनज संतोष वायवसे. मी आता पाचवी तुकडी अ मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला वडिलांविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. माझे वडील माझ्यासाठी खूप कष्ट करतात. वडील हा शब्द खूप अनमोल शब्द आहे. वडील सगळ्या कुटुंबासाठी कष्ट करतात व माझे हट्ट पुरवतात. मला माझे वडील खूप आवडतात. माझे वडील घरात माझी फी भरतात शाळेची, मला शिक्षण शिक्षण शिक्षणाला पाठवतात. मला माझे वडील खूप मन खूप आवडतात.
शाबास.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुजा विलास मोरे आहे. मी इयत्ता पाचवी तुकडी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला माझी बहीण या ब- बद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. माझी बहीणचे नाव अपूर्वा विलास मोरे आहे. ती मला खूप प्रेम करते आणि ती मला जर गरज पडली तर ती मला मदत पण करते. काल जेव्हा मी प्रोजेक्ट बनवत होते तर तिने मला खूप मदत केली. ती ती मला टाईमवर जेवण आणते, मला टाईमवर गोळ्या देते आणि माझी बहीण ही खूप छान आहे. बस झालं.
मी अंबादास तागडकर आहे. मी आज दोन विषय आईबद्दल सांगणार आहे. माझ्या आईचे नाव शकुंतला अंबादास तागडकर आहे. माझी आई मला खूप क- जीव लावते. माझी आई माझ्यासाठी कष्ट करते. धन्यवाद.
Scout clap go.
माझे नाव वैष्णवी संतोष. मी आता पाचवी अ मध्ये शिकत आहे. माझ्या मी माझ्या आईविषयी बोलणार आहे. दोन शब्द ऐकावे. हीच माझी नम्र विनंती. माझी आई खूप चांगली आहे व वेळेवर जेवण देते व शाळेत पाठवते. माझी आई खूप माझ्यासाठी.
Scout lab.
Shilpa Maruti Waghmare. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकत आहे. मी माझ्या आईविषयी सांगणार आहे. दोन शब्द ऐकावे तुम्ही माझ्या अशी नम्र विनंती. माझी आई दररोज पहाटे उठून मला डबा करते, मला शाळेत सोडते. माझी दुपारची येते, मला पाच वाजता घ्यायला पण येते.
शाबास.
माझा मित्र लकी याचं नाव काय? लकी अमोल आग्रेकर हे माझे जिगर मित्र आहे. अं, आम्ही आम्ही दुसरीपासून सोबत आहे. आम्ही संगच राहिलेलो आहे. तो माझे जिगरी मित्र आहे.
माझे नाव संग्राम.
माझे नाव संग्राम विक्रम बनसोडे आहे.
माझे नाव देवांश सुनोटे आहे. मी माझ्या मित्राबद्दल काही शब्द बोलणार आहे.
मी माझ्या मित्रा मा मी मित्राविषयी बोलणार आहे.
मॅडम नाही.
मित्राचं नाव सांग.
मा माझ्या मित्राचं नाव हिनोट्या देव देवांश महेश हिनोटे आहे.
तू सांग ना.
म माझे का पेन नसला तर तो मला पेन देतो. मा चल मॅडम, माझं झालं.
मॅडम, माझे नाव देवांश सुनोटे आहे. मी माझ्या मित्राबद्दल बोलणार आहे. माझ्या मित्राचे नाव संग्राम आहे. मॅडम नाही.
माझे नाव संस्कार अंबादास ढोकळे. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकत आहे.
हं.
मी माझ्या शाळेवरती सांगणार आहे.
शाबास.
माझी शाळा लई सुंदर, चांगली. एवढं मा चिकनी सुपारी.